श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या सहा जूनला म्हणजेच गुरुवारी परवा या दिवशी आलेली आहेत शनी जयंती. त्याचबरोबर या दिवशी दर्श अमावस्या सुद्धा आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये शनी जयंती आणि अमावस्येला विशेष महत्त्व दिलं जातं. शनी जयंती ही शनिदेवाला समर्पित असते. या दिवशी शनिदेवाची पूजा केली जाते, व्रत केले जाते आणि काही उपाय देखील केले जातात. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी आपण भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा करत असतो. तसेच या दिवशी काही उपाय देखील केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. आपल्याला या अमावस्येच्या दिवशी घरात चुकूनही ही एक भाजी खायची नाही. जर आपण कळत आणि नाकळत ही एक भाजी खाल्ली, या भाजीचं जर आपण सेवन केलं तर आयुष्यभर आपल्याला पश्चाताप होईल आणि तुम्हाला अनेक अडचणींना आणि संकटांना देखील सामोरे जावं लागू शकतं. म्हणून या दिवशी आपल्याला चुकूनही या भाज्यांचं सेवन जे आहे तर ते करायचं नाही. तर अशा कोणत्या भाज्या आहेत यांचं आपल्याला सेवन करायचं नाही याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये अशा काही तिथी असतात, त्या तिथींचं विशेष महत्त्व जे आहे तर ते सांगितलं जातं. अशा तिथींना काही गोष्टी ज्या आहेत तर त्या पूर्णपणे वर्ज्य मानल्या जातात. अगदी त्याचप्रमाणे या दिवशी शनी जयंती आहे आणि अमावस्या आहे, म्हणूनच आपल्याला हे पदार्थ पूर्णपणे वर्ज्य ठेवायचे आहेत. शनी देवता ही न्यायाची देवता आहेत. जो व्यक्ती चांगले कर्म करतो त्या व्यक्तीला शनिदेव चांगले फळ देत असतो, पण जो व्यक्ती वाईट कर्म करतो त्या व्यक्तीला शनिदेव वाईट कर्माची फळं जी आहेत तर ती देत असतो. आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी काही गोष्टी ज्या आहेत तर त्या आवर्जून पाळायच्या आहेत. अमावस्या आहे, अमावस्येचा दिवस हा जितका चांगला आहे तितका वाईटसुद्धा आहे. चांगलं करणाऱ्यांसाठी हा दिवस चांगला आहे, वाईट करणाऱ्यांसाठी हा दिवस वाईट आहे. जे तांत्रिक क्रिया करणारे जे लोक असतात ते या दिवशी त्यांच्या शत्रूंवर तांत्रिक क्रिया करत असतात. ह्या क्रिया काही पदार्थांमधून केल्या जातात आणि याबद्दलच मी आज तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी शनी जयंती आहे आणि अमावस्या आहे, म्हणून आपल्या घरामध्ये चुकूनही मांसाहार हा करायचा नाही. अगदी गुरुवारच्या दिवशी नाहीच तर बुधवारच्या दिवशी संध्याकाळी ही अमावस्या चालू होणार आहे. यामुळे बुधवारच्या दिवशीसुद्धा आणि गुरुवारच्या दिवशीसुद्धा आपल्याला चुकूनही मांसाहार हा करायचा नाही. घरात अंडी, मांस, मच्छी ही तुम्हाला बनवायची देखील नाही आणि बाहेर जाऊन देखील तुम्हाला सेवन करायचे नाही. याचे तुम्हाला अनेक वाईट परिणाम जे आहेत तर ते भोगावे लागू शकतात. त्याचबरोबर या दिवशी अमावस्या आहे. अमावस्येच्या दिवशी कधीही वांग्याची भाजी देखील खाल्ली जात नाही. सोबतच या दिवशी वांग्याची भाजी देखील घरामध्ये बनवली जात नाही. तसेच सर्वांनाच लाल भोपळा हा माहीत असेल, ज्याला आपण डांगर म्हणतो, तर हे देखील या दिवशी चुकूनही कट करू नका. या दिवशी जर आपण आपल्या घरामध्ये डांगर जर कापलं तर त्याचे वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागू शकतात. अमावस्येच्या दिवशी जर आपण डांगर खाल्लं म्हणजे लाल भोपळ्याचं जर सेवन केलं तर आपल्या कुंडलीमधले ग्रह जे आहेत तर ते कमकुवत पडतात आणि यामुळे आपल्याला नेहमी अपयश येत असतं. आपल्याकडे कोणत्याही गोष्टी स्थिर राहत नाही, आपल्या हातातून लक्ष्मी ही निघून जाते आणि आपल्याला अनेक संकटांना सामोरे जावं लागतं. म्हणून या दिवशी चुकूनही डांगर घरामध्ये कट करू नका आणि खाऊ देखील नका. त्याचबरोबर या दिवशी कोबीची भाजी देखील पूर्णपणे वर्ज्य मानली जाते, म्हणून या दिवशी आपल्याला चुकूनही कोबीची भाजी देखील या दिवशी खायची नाही. तसेच या दिवशी जमिनीमध्ये ज्या भाज्या येतात तर जसे की बीट असेल, गाजर असेल, मुळा असेल, कांदा असेल, लसूण असेल यासारख्या भाज्यासुद्धा पूर्णपणे वर्ज्य मानल्या जातात. आता ज्यांना कांदा लसूण वर्ज्य मानता येईल त्यांनी आवर्जून वर्ज्य ठेवा, पण ज्यांना शक्य नाही त्यांनी सेवन केलं तरीही चालेल, परंतु आपल्याला मुळा, गाजर, बीट हे जे आहे तर हे तुम्हाला दिवशी सेवन करायचं नाही. यानंतर पुढची वस्तू ही सगळ्यात महत्त्वाची आहे, ती आपल्याला कधीही कोणत्याही अमावस्येला सेवन करायची नाही. तर पहा, अमावस्येच्या दिवशी पांढऱ्या रंगाची मिठाई किंवा पांढऱ्या रंगाचा पदार्थ हा तुम्हाला अजिबात सेवन करायचा नाही, कारण त्या मिठाईच्या माध्यमातून तुम्हाला एखादी व्यक्ती जी आहेत जिला जादूटोणा येतो तर ती व्यक्ती तुम्हाला काहीतरी काळी जादू किंवा करणी करत असतील, त्यामुळे तुम्हाला तुमच्या शेजारच्यांनी किंवा एखादी व्यक्ती आहेत त्या व्यक्तीला तुम्ही ओळखत नाही, परंतु त्या व्यक्तीने तुम्हाला पांढऱ्या रंगाची मिठाई किंवा पांढरा पेढा किंवा एखादी पांढरी वस्तू तुम्हाला खायला दिली तर चुकूनही त्या वस्तूचं सेवन जे आहे तर ते तुम्ही करू नका. या वस्तूंमधून तुमच्यावरती तांत्रिक क्रिया जी आहे तर ती केली जाते. फक्त तुम्हीच नाही तर तुमच्या कुटुंबातील जे व्यक्ती असेल त्यांना देखील ती वस्तू खायला द्यायची नाही. असं केल्याने तुमच्या कुटुंबाचं सुद्धा नुकसान जे आहे तर ते होऊ शकतं. अगदी या दिवशी शेजारच्याने तुम्हाला खीर आणून दिली तरीही त्या खिरीचं सेवन तुम्ही अजिबात करू नका, कारण पांढऱ्या रंगाच्या मिठाईतून किंवा पांढऱ्या रंगाच्या वस्तूतून तांत्रिक क्रिया जी आहे तर ती खूप लवकर केली जाते. आणि अमावस्येच्या दिवशी जे तांत्रिक क्रिया करणारे लोक जे असतात ते त्यांच्या शत्रूंवरती अशा क्रिया ज्या आहेत तर त्या जास्तीत जास्त करत असतात.
त्याचबरोबर तुमच्या छतावर, तुमच्या घरासमोर जर तुम्हाला एखादी अनोळखी वस्तू पडलेली दिसेल तर त्या वस्तूला चुकूनही हात लावू नका. ती वस्तू एखाद्या काठीने साईडला करून तुम्हाला साईडला फेकायची आहेत, परंतु त्या वस्तूला स्पर्श करू नका. जसे की बघा, लिंबू फेकलेलं असेल किंवा एखादी अशी वस्तू आहे जी तुमची नाही आहेत, बाहेरची आहे, तर अशा वस्तूंना तुम्हाला चुकूनही हात लावायचा नाही. बऱ्याच वेळा तुम्ही बघितलं असेल, आपल्या घरातला एखादा सदस्य असतो, अमावस्या आली की त्या व्यक्तीला अचानक त्रास व्हायला सुरुवात होते. जसे की त्या व्यक्तीचं डोकं जड पडतं, चिडचिड होते, तसेच हातपाय जे आहेत तर ते देखील असे जड पडतात, काहीही करावंसं वाटत नाही. तर अशा व्यक्तींवरती जी तांत्रिक क्रिया जी आहे तर ती झालेली असते, म्हणून हा त्रास जो आहे तर तो त्यांना अमावस्येच्या दिवशीच होतो, इतर दिवशी त्यांना हा त्रास होत नाही. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी तुम्हाला चुकूनही कोणाशी भांडण करायचं नाही. एखाद्या व्यक्तीबरोबर तुमचं पटत नसेल तर त्या व्यक्तीपासून चार फूट तुम्हाला लांबच राहायचं आहे, त्या व्यक्तीजवळसुद्धा तुम्हाला जायचं नाही. कारण ज्या व्यक्तीबरोबर आपली नेहमी भांडणं होत असतात, जे व्यक्ती आपले शत्रू असतात, बाहेरचे असतात, त्यांना आपलं चांगलं झालेलं देखवत नाही, असे व्यक्ती तुमच्यावरती नक्कीच अशी तांत्रिक क्रिया जी आहे तर ती करण्याची प्रयत्न करतील. त्यामुळे त्या लोकांपासून तुम्हाला दूरच राहायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला या दिवशी या वस्तूंचं सेवन करायचं नाही. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.